हाय गाईज, मी anushka आणि आता मी डान्स व्हिडिओ शूट करणार आहे. त्यामध्ये मी आउटफिट कोणतं घालणार आहे, मेकअप काय करणार आहे आणि व्हिडिओ कसा शूट करणार आहे हे मी दाखवणार आहे. तर पहिला मी तुम्हाला माझा आउटफिट दाखवते. हा टॉप मी घालणार आहे. This is from Myntra. एकदम क्यूट असा टॉप आहे आणि त्याच्यासोबत मी ग्रे कलरमध्ये जीन्स घालणार आहे. This is also from Myntra. आणि मेकअप मी दाखवणार आहे. पहिल्यांदा मी आउटफिट चेंज करून येते. This is the my outfit. आता मी मेकअप करणार आहे. मेकअपमध्ये फक्त मी eyeliner, compact, mascara, blush, lipstick एवढंच यूज करणार आहे. एवढंच म्हणजे जास्त झालं, बट हां एवढंच लावते. ब्लशचा ब्रश सापडत नाही मला. कुठे खपलास रे तू? This is the blush आणि हा इनसाईडचा ब्लश आहे. शूट किंवा व्हिडिओ करताना ब्लश थोडा जास्त लावावा लागतो, कारण लांबून व्हिडिओमध्ये तो दिसून येत नाही. लांबून का विचित्र दिसते? I am done with the blush. Now I am applying eyeliner. Oh, okay. I'm done with the makeup. Now I'm wearing these earrings. विचार करते की घालू का नको. हे दोन ऑप्शन्स आहेत, तर मी दोन्ही पण घालून बघणार आहे. असं दिसतं. I think हे छान दिसतंय. हे बघा, आमच्या घरातले सुखी प्राणी. तर आता मी व्हिडिओ शूट कुठं करणार आहे ते दाखवणार आहे. अंगणामध्ये करणार आहे. इथे मी माझा व्हिडिओ शूट करणार आहे. माझा फायनल व्हिडिओ शूट करून झालेला आहे. तुम्ही shortsमध्ये जाऊन बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.